असं यावेळी उपस्थितांनी अधोरेखित केलं. आता राज्याच्या विविध जिल्ह्यांमधल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. जालना पोलीस प्रशिक्षण केंद्रातले वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गुरमे यांनी व्हिएतनाममध्ये पार पडलेल्या आयर्नमॅन स्पर्धेत यशस्वीरित्या पूर्ण करत तिसऱ्यांदा मिळवला किताब. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वाशीम जिल्ह्यात मालेगावमध्ये एनसीसी विद्यार्थ्यांची पथनाट्य आणि फ्लॅशमॉबच्या माध्यमातून मतदान जागृती. यवतमाळ जिल्ह्यात तालुकास्तरीय महादीप परीक्षा संपन्न. जिल्ह्यातल्या अडीच हजारापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी दिली परीक्षा. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाला मागे टाकून कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठानं पटकावला तिसरा क्रमांक. यवतमाळ जिल्ह्यात बोरगाव इथं शेतातील चेनलिंक कंपाऊंडमध्ये अडकलेल्या बिबट्याची वनविभागाकडून सुटका. जिल्हा पशुवैद्यकीय रुग्णालयाच्या पथकानं केले प्रथमोपचार. चांदोली राष्ट्रीय उद्यानात नियंत्रित पिंजऱ्यातील वाघिणीची यशस्वीरित्या नैसर्गिक जंगलात मुक्ती. पुढचे चोवीस तास वाघिणीच्या वर्तनाचं निरीक्षण केलं जाणार. रायगडमध्ये खोपोली इथल्या कार्मेल कॉन्व्हेंट स्कूल शाळेत विज्ञान संस्कृती महोत्सव साजरा. विज्ञान, भाषा, संस्कृती, इतिहास आणि खेळांना समर्पित भव्य प्रदर्शनाचं आयोजन. नाशिक जिल्ह्याच्या सिन्नर बस स्थानकात एस टी बस फलाटावर चढल्यानं नऊ वर्षाच्या बालकाचा मृत्यू. बालकाच्या आईसह अन्य तीन प्रवासी गंभीर जखमी. आणि जालन्यात गावठी कट्टा बाळगल्याबद्दल एकाला अटक. प्रतिबंधित गोळ्या तसंच वाहनासह लाखोंचा मुद्देमालही जप्त.